पाणी पाहिजे.
पाण्यावर खाली जाऊया, ती व्हिडिओ करायला गेलो.
श्रीनाथ केसरी मैदान भरगच्च भरले बघा, पब्लिक बघा पब्लिक.
लाईव्ह चॅट केलं नाहीस काय तू? मी करून बघतो, थांब चॅट. आता आलं बघ. हो, आता आलो नोटिफिकेशन. मग
वाढत होती.
माझ्याकडनं केलं कमी असं.
लाईव्ह आलेल्यांचं सर्वांचं स्वागत. पहिल्यांदा कोण लाईव्ह आले मला कळायला पाहिजे, कमेंट करून नाव टाका.
आता तीन जॉईन झाले.
तर फॉर्च्युनर मैदानावर पोहोचलोय आणि सकाळपासून लाईव्ह व्हिडिओ केला नाही. त्याचं कारण असं आहे, सकाळी मेन स्टेज जवळ होतो आणि तिथं जरा सकट मोबाईलला आणि रेंज नव्हती, त्यामुळे आता ह्या ठिकाणी आलोय. या डोंगरावरती इथं माणसं बसल्यात बघा. इथं स्टोन क्रेशर आहे, स्टोन क्रेशरचा डस्ट टाकलाय, तिथं लाईव्ह व्हिडिओ करायला लागलोय. आणि इथं आम्हाला रेंज भेटते सकाळपासून. तर सांगली जिल्ह्यातील मणेराजुरी ठिकाणी, मणेराजुरी कोळ्याचा माळा या ठिकाणी शर्यत चालू आहे. मथुर बिंजोड. बर, 6 जण लाईव्ह आल्यात, 6 जणांचं स्वागत करतो. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. 1 वाजल्यात, 4 राऊंड झाल्यात आरत परतचे. आता 5वा राऊंड चालू होते 2 मिनिटात. वडापाव सगळं आलाय बघ कुठं आहे. मागं बघ रे तिथं, ओके आले बघ ते तू, मी लाईव्ह चालू आहे.
थोड्याच वेळात गाड्या सुटतात. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पब्लिक बघा नुसतं पब्लिक. गाड्या नावानं वाढायला लागल्यात. थोड्या वेळापूर्वी इथं सगळं मोकळं होतं, आता पूर्ण भरलंय. फक्त गाड्या बघा, या गाड्या आहेत आणि ही पब्लिक आहे सगळं. किमान 4 ते 5 लाख लोक आज इथं आहेत आणि मोबाईलचं रेंज पूर्ण ब्लॉक आहे या एरियात. मी जरा मैदानापासून मैदानाच्या लास्टच्या टोकाला आरत परत येऊन उभारलो. इथनं आपल्याला सगळ्या गाड्या बघायला भेटणार आहेत. 2 नंबरला अरुण टोंगे दादा आले, धन्यवाद. व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त. गाड्या बहुतेक सोडल्या, गाड्या बहुतेक सोडल्यात. जास्तीत जास्त लोक लाईव्ह पाहिजेत. गाड्या सुटल्यात, घोडा गाड्यातल्या स्पीड बघून वाटतंय घोडा गाड्या आहेत.
घोडा गाडी.
जोरात स्पीड धरलेलं आहे त्यामुळे वाटतंय घोडा गाड्या आहेत. 2 मिनिटात तुमच्यापाशी येतात बघा गाड्या. व्हिडिओ शेअर करा. गाड्या काढा म्हणा बाजूला यासनी. घोडा गाड्या कुठे जाणार होता? इकडे जाणार नाही, गाडी उभारलेत की. गाड्या अशा यायला लागल्यात बघा. होईला काय तर झालंय बघा बहुतेक, का नाही? आले आले आले.